आज आपण बनवूयात मऊ लुसलुशीत जाळीदार ghavan. तव्यामध्ये ghavan मोडू नयेत, उकलू नयेत किंवा तव्याला चिकटून राहू नयेत यासाठी खास टिप्स दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे, तर तांदूळ भिजवून आपण ghavan केलेले आहे. तांदूळ घेतलेले आहेत 2 कप. दळलेले तांदळाचे पीठ न वापरता तांदूळ भिजवून वाटून ghavan बनवूयात. आता तांदूळ हे जुने आमच्या घरचे घेतलेले आहेत, गावठी तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ घेताना जाड तांदूळ घ्यायचे, शक्यतो जुना तांदूळ घ्यायचा, म्हणजे ghavan एकदम चांगले होतात. आता ghavan करताना बरेच लोकांना बराच प्रॉब्लेम येतो, जसे की तव्याला चिकटून राहतात, तव्यातच उकलतात किंवा विरघळतात, घावणाला चिकटपणा नाही, जाळी पडत नाही, जाड होतात. तर या प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये असे भिजत ठेवलेले आहेत. 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवायचे. सकाळी नाश्त्याला तुम्ही करणार असाल तर हे रात्रीच तांदूळ भिजत ठेवा. आता amboli कशी होणार हे आपल्या तांदळावर डिपेंड आहे. आंबोळीमध्ये जो फरक पडतो तो तांदळामुळे पडतो. आता जर तुम्हाला वाटत असेल की माझी ghavan व्यवस्थित येत नाही आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, आता आपण 2 कप तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी 4 चमचे उडीद डाळ घाला. 4 चमचे उडीद डाळ घातल्यामुळे उडदाच्या डाळीमुळे ह्याला तांदळाला एक चिकटपणा येईल, ghavan मोडणार नाहीत आणि एकदम टेस्टी पण होतील. मी उडीद डाळ वापरलेली नाही आहे, तुम्ही नवीन असाल, शिकणार असाल तर उडीद डाळ घाला. 1 कप तांदळासाठी 2 चमचे उडीद डाळ घालायची. उडीद डाळ घातल्यामुळे आपले ghavan आहेत ते उकलत नाहीत, पिठाला एक चिकटपणा येतो. 5 तासासाठी तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरवर दळून घेऊया. याच्यासाठी किती पाणी लागेल हे मी तुम्हाला सांगत राहीन. तांदूळ पाण्यातून उपसून घेतले, 2 कप तांदूळ होते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. 2 कप पाण्यासाठी सुरुवातीला मी 1 कप पाणी घातलेलं आहे. आता अजून अर्धा कप पाणी घातलेलं आहे. 1.5 कप याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे वाटून घेऊया, बारीक वाटून घ्यायचं. 1.5 कप पाणी घातलेलं आहे, पण पाणी काय होऊ शकतं ह्याच्यातून मिक्सर फिरवल्यानंतर बाहेर येऊ शकतं. तर तुम्ही काय करा, 1 कप पाणी घालून फिरवून घ्या, पुन्हा लागलं तर अर्धा कप पाणी घाला, म्हणजे पाणी मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर येणार नाही. तांदूळ वाटून घेतलेले आहेत, अशा पद्धतीने वाटलेले आहेत. तर सुरुवातीला मी थोडं थोडं पाणी घालून वाटून घेतले. 1.5 कप पाणी पूर्ण नाही घातलेलं, कारण मिक्सरमधून पाणी बाहेर येत होतं, यासाठी थोडं कमी केलं आणि वाटून घेतलेले आहेत. पीठ 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 10 मिनिटांनंतर आपण ghavan करायला घेऊया. ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मोठा नारळ होता त्याच्यातला अर्ध बकल घेतलेला आहे. आलं घेतलेलं आहे अर्धा इंच. आलं लसूण थोडं थोडं वापरायचं, आलं लसणाचा फ्लेवर जास्त चटणीला यायला नको. आलं अर्धा इंच घ्यायचं, 4 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, मिरची घेतलेली आहे, डाळवं घेतलेलं आहे. आता हे डाळवं प्रत्येक वेळी आपल्या घरात असतंच असं नाही, तर अशा वेळी काय करायचं, आपण तांदूळ भिजत ठेवणार आहे त्याबरोबरच 2 चमचे हरभरा डाळ भिजत ठेवायची, सकाळी निथळून घ्यायची आणि थोड्याशा तेलावर परतून घ्यायची, म्हणजे थोडीशी क्रिस्पी करून घ्यायची आणि ती आपण वाटताना चटणीबरोबर घालायची आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला चटणी थोडीशी दाट येईल आणि चव पण चांगली येईल. कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता कोथिंबीर आपण वाटणात घालणार नाही आहोत, वाटणामध्ये कोथिंबीर घातली तर रंग बदलतो, हिरवट रंग येतो चटणीचा. चटणीसाठीची फोडणी करून घेऊया. 1 चमचा तेल तापलेलं आहे, मोहरी तडतडलेली आहे, जिरे, हिंग, कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर. गॅस बंद करून घेऊया. गरम गरम फोडणी ओतून घेऊया. मीठ टाकूया.
साखर चिमूटभर, चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली घावणाबरोबरची चटणी तयार आहे. आता चटणी वाटताना पण पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत चटणी वाटून घ्यायची, म्हणजे चटणी व्यवस्थित बारीक वाटली जाते. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया पिठामध्ये आणि मिक्स करूया. आता याच्यामध्ये आपण फक्त मीठ घातलेलं आहे, दुसरं काहीच घातलेलं नाही. आता तुम्हाला घावणामध्ये थोडंसं व्हेरिएशन पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुम्ही ओवा घालू शकता, तीळ, जिरे, कोथिंबीर अशा पद्धतीने ghavan केले तरी पण चविष्ट होतात. आता इतकं घट्ट आहे हे, अजून पीठ हे घट्ट आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी लागेल. 1 कप पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालून पीठ पातळ करून घेऊया. पिठामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य लागतं तरच आपली जाळीदार ghavan होतात. बिडाच्या तव्यावर आपण ghavan करून घेऊया. नॉनस्टिकमध्ये पण केले तरी पण चालतात, पण बिडाच्या तव्यामध्ये केले तर चव चांगली येते. बिडाच्या तव्याला उष्णता व्यवस्थित मिळते, त्यामुळे ghavan चांगले होतात, जाळी पडते चांगली. आता सुरुवातीला तवा तापलेला आहे. आपण चपाती किंवा पोळी काही करताना सुरुवातीची आपल्या चपाती किंवा पोळी असते ती थोडीशी नेहमीपेक्षा वेगळी येते किंवा घट्ट होते, थोडीशी व्यवस्थित भाजली जात नाही, असं काही होतं आपला पहिल्या चपातीसाठी. तर ह्या घावणाचं पण तसंच आहे. सुरुवातीचे 2 ते 3 ghavan मोडतात, त्याच्यानंतर तव्याला ताव आला, आपल्याला अंदाज आला व्यवस्थित की ghavan अगदी व्यवस्थित होतात आणि पटपट निघतात. सुरुवातीला आपण 2 ते 3 छोटे छोटे ghavan करून घेऊया. आपल्या अंदाजानुसार आपण ghavan करूया. तेल टाकून घेऊया. तवा मध्यम आचेवर तापून घेतलेला आहे. आता सुरुवातीला मी अगदी छोटं ghavan घालून बघते की जाळी कशी पडत आहे. असं घावणाचं पीठ झालेलं आहे, ह्याला जाळी पडत नाहीये, म्हणजे आपलं पीठ अजून पण घट्ट आहे. तर पिठाला थोडंसं पातळ करून घेऊया, थोडंसं पाणी घालून घेऊया पिठामध्ये. आता 2-3 छोटे छोटे ghavan मी करून बघितले, तवा थोडासा मळलेला आहे, पीठ पातळ झालेलं आहे, थोडंसं ghavan करून घेऊया आपण. तेल लावून घेऊया. आता प्रत्येक वेळी तेल लावायचं आणि थोडंसं पाणी शिंपडायचं. पाणी शिंपडल्यामुळे ग्रीसिंग होतं तव्याला, ghavan चिकटत नाही खाली. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा. पीठ ओतताना आपण पीठ ओतलं की मग मध्यम करून घ्यायचं. गॅस मोठा ठेवल्यामुळे जाळी चांगली पडते, चटका मिळायला पाहिजे पिठाला. आता ghavan पसरून घेऊया, मध्यभागातून पसरूया. पीठ कसं पसरलं मी तुम्ही बघितलं. आता पीठ एका ठिकाणीच जास्त पसरायचं नाही, मग जाळी पडत नाही. पीठ एकाच ठिकाणी थांबलं तर जाळी व्यवस्थित पडत नाही. त्यासाठी हळूहळू पिठाचा अंदाज घेत पीठ कसं पसरतंय या पद्धतीने पीठ पसरून घ्यायचं. एक ठिकाणी जाड व्हायला नको, अशा पद्धतीने जाळी व्यवस्थित पडली पाहिजे. 2 ते 3 मिनिट आपण भाजून घेऊया या साईडला.
अशा पद्धतीने सुंदर जाळी झालेली आहे. परतून घेऊया. दुसऱ्या बाजूला पण 1 ते 2 मिनिट भाजून घेऊया. दोन्ही बाजूला भाजलेले ghavan अशा पद्धतीने सुंदर जाळी असलेले न चिकटणारे ghavan आपले तयार झालेले आहे. काढून घेऊया. 2 कप तांदूळ होते, त्यासाठी तांदूळ वाटताना 1.5 कप पाणी घातलेलं आहे. त्यानंतर पीठ पातळ करण्यासाठी 1.25 कप पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला 2.5 ते 3 कप पाणी लागलेलं आहे. आता पीठ पातळ आहे, तव्यावर पीठ पसरताना थोडेसे पीठ वाहते, त्यावरच पुन्हा पीठ ओतायचे नाही, नाहीतर ghavan जाड होतील आणि आपली जाळी मुजून जाईल. आता आपण चटणी केलेली आहे घावणाबरोबर खाण्यासाठी. तर कोकणामध्ये काय करतात, नारळाचं दूध काढतात आणि त्याच्यामध्ये गूळ घालतात आणि त्यासोबत ghavan खाल्ले जातात. आपण इकडच्या साईडला, कोल्हापूर साईडला आम्ही चटणी करतो त्याच्याबरोबर खाण्यासाठी. आता तांदूळ आपण भिजवून ghavan केलेले आहेत. जर तुम्ही रेडीमेड पीठ असेल किंवा दळून पीठ घेतला आणि ghavan केला तर 15 ते 20 मिनिटातच आपला नाश्ता तयार होतो. एक चाळण घेतलेली आहे, त्यावर सुती कापड टाकायचं आणि त्याच्यावर आपण ghavan काढून घेऊया. गरमागरम ghavan कापडावर काढून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातील वाफ निघून जाईल आणि ghavan ओले राहणार नाहीत. तयार आहेत आपले तोंडात विरघळणारे मऊ लुसलुशीत जाळीदार ghavan.